रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
उमराणी तालुका जत, जिल्हा सांगली येथील जय हनुमान विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने लाभांश व सभासदांना साखर वाटप. उमराणी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री जय हनुमान विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने 2025व्या या वर्षाचा लाभांश व साखर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती अमोलसिंह डफळे, जत येथील सहाय्यक निबंधक प्रभाकर कोळी, तालुका विभागीय अधिकारी DCC bank Shri Sanjay Kamble, field officer DCC bank Umrani, मल्लेशाना कत्ती, माजी पंचायत समितीचे सदस्य माननीय अमरसिंह इंगोले, सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन माननीय महबूब अपराज, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक, सेक्रेटरी, क्लर्क खास करून उपस्थित होते. जत तालुक्यातील प्रथमच सोसायटीच्या वतीने सोसायटीच्या सर्व शेतकरी सभासदांना दीपावलीच्या निमित्ताने लाभांश वाटप करण्यात आले. यात यावर्षी शेतकरी सभासदांना 5 kg साखर वाटप करण्यात आले. यापूर्वी सोसायटीची 100% वसुली झालेली आहे. तसेच 12 ट्रॅक्टरचे वितरणही सोसायटीने केले आहे. यापुढे जय हनुमान सोसायटी ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील, अशी ग्वाही सोसायटीचे चेअरमन माननीय अमरसिंह इंगोले यांनी यावेळी दिले. स्वागत व प्रस्ताविक यावेळी त्यांनी केले. संस्थेची उभारी यापुढे अशीच राहील, असे मत मांडले. सोसायटीचे सेक्रेटरी संगोंडा बिराजदार व सोसायटीचे क्लर्क अप्पू सिंदूर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी संजय कांबळे साहेब यांनी जय हनुमान सोसायटीचे कार्य अतिशय उत्तम व उल्लेखनीय आहे, असे सांगितले. प्रभाकर कोळीसाहेब यांनी सोसायटीचे अभिनंदन केले. तसेच सोसायटीने यापुढे विविध नवीन उपक्रम या ठिकाणी राबविण्याविषयी त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी राहुल सिंह डफळे सरकार व अधिराज सिंह डफळे सरकार यांनीही या सोसायटीचे कौतुक केले. व्यासपीठावर अण्णाराया येळजरी, कली अपराज, संतोष पडसलगी, धानाप्पा बिराजदार, हनुमंत बिळूर, श्रीशैल यळमली, सदाशिव सुतार, श्रीशैल डेंगी, दिग्विजय डफळे, बाळाप्पा बिराजदार, राजू पाटील संचालक उपस्थित होते. संस्थेविषयी माहिती, स्वागत व आभार माजी सरपंच हनुमंत शिंदूर यांनी मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.